Hello everyone, Divyas Quick Recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तरी आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये झटपट बनणारं चिकन 65 बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. अर्धा केजी चिकन, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा, 2 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे आलं लसूणची पेस्ट, भरपूर असा कढीपत्ता, अर्धा लिंबू, 2 चमचे दही. इथे मी चिकन स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. तरी आता आपण चिकनला अर्धा लिंबाचा रस पिळू. त्यामध्ये ॲड करू अर्धा चमचा हळद, आलं लसूणची पेस्ट, लाल तिखट 2 चमचे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, दही, भरपूर असा कढीपत्ता. हे संपूर्ण साहित्य चिकनला आपण छान असं मिक्स करून घेऊ. दही वापरल्यामुळे चिकन 65ला छान असे कोटिंग येते. या पद्धतीने चिकनचे सगळे पीस आपण मसाल्यामध्ये कोट करून घेतले आहेत. 20 मिनिट असंच याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवू. 20 मिनिट झाले आहेत. तरी आता आपण यामध्ये ॲड करू चवीनुसार मीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, मैदा, तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ वापरल्यामुळे चिकन 65ला छान असे कोटिंग येते आणि 65 आपले कुरकुरीत होतात. हे संपूर्ण साहित्य आपण मिक्स करून घेऊ. इथे चिकन मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. तरी एका साईडला तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. आता चिकनचे सगळे पीस आपण तळून घेऊ.
मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 मिनिट आपण याला तळून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिट झाले आहेत तरी तुम्ही बघू शकता 65ला छान असा आपला कलर आला आहे. तरी एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. कढीपत्ता वापरल्यामुळे चिकन 65ला छान असा फ्लेवर येतो. तुम्ही सुद्धा जरूर वापरून बघा. या पद्धतीने आपण सगळे 65 तळून घेऊ. मस्त क्रिस्पी असे 65 आपले खाण्यासाठी रेडी आहेत. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.